मित्रांनो, मालिकेच्या तीन मेच्या भागामध्ये आपल्याला भन्नाट असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अखेर सायली आणि अर्जुन यांनी ज्या गोष्टीचा विचार केला होता तीच गोष्ट पूर्णपणे पूर्णत्वास येणार आहे, म्हणजे साक्षीचा साक्षीचा खरा चेहरा. तर आता सायली आणि अर्जुन साक्षीचा खरा चेहरा चैतन्याच्या समोर आणण्यामध्ये यशस्वी झालेले आहे. साखरपुड्याच्या दिवशी सायलीने सर्व काही साक्षीच्या घरामधून साक्षी आणि कुणाल या दोघांचे जुने सर्व फोटोज एकत्रित करून मोठा पुरावा गोळा केलेला असतो आणि तोच पुरावा आता सायलीच्या हाती असतो आणि तो पुरावा घेऊन ती अर्जुनकडे जाते. अर्जुनला सर्व फोटो दाखवते. दोघे मिळून आता चैतन्याच्या रूममध्ये जातात. रूममध्ये जाऊन चैतन्याला सर्व फोटो दाखवतात. ज्यावेळी चैतन्य या दोघांचे फोटो फोटो पाहतो त्यावेळी चैतन्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याचवेळी चैतन्य खूप मोठा डिसिजन घेतो आणि बोलतो की आत्ताची आत्ता मी हा साखरपुडा मोडतोय, मला हा साखरपुडा कडाय करायचा नाहीये. परंतु सायली आणि अर्जुन हे दोघेही त्याला समजून सांगतात आणि बोलतात, नाही, तू हा साखरपुडा करायचा आहेस, कारण या गोष्टीचा डाव, या गोष्टीचं नाटक साक्षीने चालू केलेलं आहे, तर या गोष्टीचा शेवट हा आपण करायचा आहे. तर मित्रांनो, आता हे तिघे मिळून हातामध्ये हात घेतात आणि तिघेही आता ठरलं तर मग असं बोलून साक्षीचा पर्दाफाश करण्यासाठी सज्ज झालेले असतात. तोच आता अर्जुनने त्याचा मित्र वापस मिळवल्यामुळे तो खूप खुश असतो आणि चैतन्य आणि अर्जुन दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात. अखेर त्यांची मैत्री पुन्हा जशाच तशी चालू होते आणि यांची मैत्री जिंकते, सायली आणि अर्जुनचं प्रेम जिंकतं आणि सायली अर्जुनच्या दोघांच्या प्रेमाखातर चैतन्याला आता साक्षीचा खरा चेहरा समोर आणण्यामध्ये दोघेही यशस्वी झालेले असतात. तर ही आता तिघे मिळून साक्षीचा खरा चेहरा, साक्षीने केलेला विलासचा खून कशा प्रकारे समोर आणतील हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. मित्रांनो, मालिकेंचे असेच अपडेट्स डेली सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या मालिकेचा आजचा पूर्ण भाग मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, नक्कीच तुम्ही पूर्ण पहा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.